नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली या मालिकेवरती प्रेक्षक वर्ग आता प्रचंड भडकले. तर नेमकं काय घडलं, चला संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की या मालिकेमध्ये जे नवनवीन ट्विस्ट येत आहेत त्याच्यामुळे प्रेक्षक वर्गांना तर उत्सुकता लाभली की कधी त्या ताराचं सत्य बाहेर सगळ्यांसमोर उघडकीस येईल. पण मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आता गेले कित्येक दिवस झाले तरी अजून देखील ताराचं सत्य बाहेर आलेलं नाही आहे. उलट सावलीच्या आयुष्यामध्ये अजून कठोर प्रसंगच दाखवण्यात आलेले आहे आणि जे काय अमृता वहिनींसोबत दाखवलेलं आहे तुम्ही पाहिलंच असेल की म्हणजेच हे जे काय ऐश्वर्या करत होती पाठीमागे पावडरचं सत्य हे सगळं काही देखील उघडकीस झालं नाही. त्याच्यामुळे प्रेक्षक वर्ग खूपच या मालिकेवरती भडकलेले आहे. त्यांचं म्हणणं आहे की या मालिकेमध्ये ज्यांनी आतापर्यंत खरं गुन्हा केला आहे त्या सगळ्यांना काहीतरी शिक्षा झालेली दाखवा, म्हणजे याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं तरी आहे, नाहीतर रोज तेच तेच बघून आम्हाला कंटाळा येतोय. तर तुमचं काय मत आहे? तुम्हाला सावळ्याची जणू सावली ही मालिका आवडते का नाही हे प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि याबाबत तुमचं काय मत आहे प्लीज कमेंट करायला देखील विसरू नका. धन्यवाद.